अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ, भाजप जिल्हाध्यक्षांच्या राजीनाम्याची मागणी, राज्य पातळीवर चर्चेला उधाण. भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यावर तृप्ती देसाईंचे गंभीर आरोप, राजीनामा घेत पक्षातून हकालपट्टी करण्याची थेट मुख्यमंत्र्यांकडेच मागणी. चौदा महिन्यांपूर्वीचा व्हिडिओ व्हायरल करत प्रतिमा मलिन करण्याचा डाव असल्याचा जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांचा आरोप. तृप्ती देसाईंचा खळबळजनक आरोपानंतर नितीन दिनकर कायदेशीर सल्ला घेऊन बदनामी प्रकरणी करणार मानहानीचा दावा दाखल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री Radhakrishna Vikhe पाटलांना माझ्यावर विश्वास, माध्यमांमध्ये सुरू असलेले वृत्त तथ्यहीन असल्याचं दिनकर यांचं स्पष्टीकरण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच चौदा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ बाहेर आल्यानं राजकीय क्षेत्रात तर्कवितर्काचे सूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील भाजप उत्तर नगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यावर भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा Trupti Desai यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप करत त्यांच्या तात्काळ राजीनाम्याची मागणी करत पक्षातून हकालपट्टी मागणी केली आहे. Trupti Desai यांनी मेलद्वारे तशी तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करत या प्रकरणात त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली आहे. Trupti Desai यांच्यानुसार त्यांच्या कार्यालयात आलेल्या एका लेखी तक्रारीत नितीन दिनकर हे पदाचा गैरवापर करत महिलांना धाब्यावर व बियर बारमध्ये बोलवतात, स्वतः मद्यप्राशन करून महिलांना डान्स करण्यास भाग पाडतात. या गोष्टी अत्यंत निंदनीय असून सार्वजनिक पदावर राहून अशाच प्रकारचे वर्तन अपेक्षित नाही, असंही त्यांनी म्हटलंय.
भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर नगरचे जिल्हाध्यक्ष नितीन सुरेश दिनकर यांच्या विरोधात काही त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी महिलांनी आमच्या पुण्यातल्या ऑफिसला येऊन तक्रार दिलेली आहे. त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक महिलांना पदं देण्याच्या आमिषाने त्यांना रात्रीपर्यंत थांबवणं असेल, ढाब्यावर बोलवणं, दारू पिऊन जे आहे ते डान्स करायला लावणं, पार्ट्या करणं, अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून चालले आहेत. अशा पद्धतीची लेखी तक्रार काही महिलांनी आमच्याकडे दिलेली आहे आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं त्या पोलीस प्रोटेक्शनचा वापर सुद्धा दहशतीसाठी केला जातो. Radhakrishna Vikhe Patil यांच्या जवळचे ते असल्यामुळं त्यांच्या विरोधात कुणी बोलण्याची हिंमत करत नाही आणि म्हणूनच ते वारंवार त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर इतरांकरवी अनेक खोटे गुन्हे सुद्धा त्यांनी अनेकांवर दाखल केलेले आहेत. आणि अहिल्यानगर हे नाव याच सरकारने जे आहे ते आपण बघितलं असेल नगर जिल्ह्याला दिलेलं आहे आणि त्याच अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर हेच महिलांशी अशा पद्धतीने चुकीचे वागणार असतील तर त्याच्या त्याला आळा बसला पाहिजे. त्यांचा त्वरित राजीनामा जो आहे तो घेणं गरजेचं आहे आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी सुद्धा करणं गरजेचं आहे. ही तक्रार आल्यानंतर आज सकाळी मी मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे जी आहे ती रितसर तक्रार दिलेली आहे. राम शिंदे असतील, Radhakrishna Vikhe Patil असतील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील यांना सुद्धा मी मागणी केलेली आहे की यांची त्वरित जी आहे तो राजीनामा घेऊन हकालपट्टी करावी. आणि त्यांचा एक व्हिडिओ या महिलांनी मला ढाब्यावर डान्स करताना, दारू पिऊन डान्स करताना महिलांबरोबरचा पाठवलेला आहे, तो सुद्धा जो आहे तो मी मुख्यमंत्र्यांना पाठवलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी.
संबंधित तक्रार अत्यंत गंभीर असून नितीन दिनकर यांचा त्वरित राजीनामा घ्यावा आणि पक्षातून हकालपट्टी करावी असा ठाम पवित्रा Trupti Desai यांनी घेतल्यानंतर नितीन दिनकर यांनीही माध्यमांसमोर येऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जो व्हिडिओ व्हायरल करण्यात आला तो चौदा महिने जुना आहे आणि तेव्हा मी भाजपचा जिल्हाध्यक्ष नव्हतो. तो एक घरगुती कार्यक्रम होता, त्याचा विपर्यास करून माझी प्रतिमा मलिन केली जात असून या प्रकरणी मी कायदेशीर सल्ला घेऊन बदनामीच्या आरोपावरून मानहानीचा दावा करणार असल्याचं नितीन दिनकर यांनी स्पष्ट केलं.
सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. तो जो व्हिडिओ आलेला आहे तो मी बघितला, पेपर ती जी पोर्टलला बातमी आली ती सुद्धा मी बघितली. तो व्हिडिओ चौदा महिन्यापूर्वीचा आहे. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा म्हणजे माझ्या भाचीचा वाढदिवस त्या ठिकाणी होता. त्या वाढदिवसाला शहरातली सगळी प्रतिष्ठित मंडळी होती. मी स्वतःही त्या ठिकाणी गेलो होतो. वाढदिवस साजरा केला, केक कापला, गाणे म्हटलो, एन्जॉय केला. तो आमचा घरगुती प्रोग्राम होता. कोणत्याही महिलेला आम्ही कुठं बोलवलं नाही, कोणत्याही महिलेला आम्ही डान्स करायला लावलं नाही. आणि मी इतिहासामध्ये आजपर्यंत कधीही दारू प्राशन केलेली नाही आणि करणारही नाही. ते फक्त बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. आणि त्यांनी सांगितलं की मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर तो जो व्हिडिओ आहे तो चौदा महिन्यापूर्वीचा आहे, तेव्हा मी जिल्हाध्यक्ष नव्हतो. मी जिल्हाध्यक्ष आत्ता झालो आहे एक महिन्याभरापूर्वी. आणि तो व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामच्या अधिकृत पेजवरती सतरा मेला मी पोस्ट केलेला आहे. माझ्या फेसबुक पोस्टला माझ्या भाचीचा वाढदिवस मी सतरा मेला पोस्ट केलेला आहे. चौदा महिने झाले आता. त्याच्यामुळे त्या अर्थार्थी त्या व्हिडिओचा काही संबंध नाही. तो माझा फॅमिली प्रोग्राम होता. आमच्या प्रोग्राममध्ये मी नाचतोय. आणि त्या ठिकाणी शहरातले काही प्रतिष्ठित व्यापारी होते, तुम्ही त्यांनाही भेटा, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांनाही बोला कोणता प्रोग्राम होता, काय प्रोग्राम होता. आमच्या घरगुती तो प्रोग्राम होता, आमच्या भाचीचा वाढदिवस होता त्या ठिकाणी. विषय असा आहे, तुम्ही आता जाताना त्या हॉटेलला जा, हॅपी the dhaba असं ते आहे, प्युअर व्हेज हॉटेल आहे ते, प्युअर व्हेज. तिथे नॉनव्हेज सुद्धा भेटत नाही, दारूचा काय संबंध आहे?
हे कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र आहे, राजकारण याच्यामध्ये झालेलं आहे, बदनाम षडयंत्र आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जे जी मंडळी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत ते सगळ्यांना तुम्ही विचारा, त्यांना भेटा. आणि तो अर्धाच व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आहे, माझ्या इंस्टाग्रामला आहे, माझ्या फेसबुकला आहे, त्यातल्या सर्वांना विचारा. आमच्या प्रथम नगराध्यक्ष जे आहेत अधिकताई, ते त्या व्हिडिओला त्या कार्यक्रमाला होते. आमचे मित्र गौतम उपाध्याय त्या कार्यक्रमाला होते, सोमनाथजी महाले उद्योजक आहेत ते बी होते, सगम साहेब आहेत ते बी होते. सर्व प्रकारची मंडळी त्या ठिकाणी होती. तो घरगुती प्रोग्राम होता
जाणीवपूर्वक फक्त.
जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक याच्यामध्ये फक्त बिनबुडाचे आरोप केलेले आहेत, हे तथ्य नाही. आम्ही स्वतः थोड्या वेळाने पोलीस स्टेशनला जाणार आहोत, त्या संदर्भाची फिर्याद देणार आहोत. वकील साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि मानहानीचा दावा लवकरात लवकर म्हणजे आजच आम्ही दाखल करणार आहोत. ती माझी भाची आहे, त्या भाचीला मी बोलवलं. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा ना, माझ्या इंस्टाग्रामवरती ती पूर्ण रील्स आहे, ती माझी भाची आहे. आणि मी एक मिनिट फक्त डान्स केला, तो मी नॉर्मल डान्स केला. आमच्या घरगुती प्रोग्राममध्ये आम्ही डान्स नाही करायचा का, नाचायचं नाही का आम्ही? आमच्या घरगुती प्रोग्राम आहे ना तो. त्यामुळे तुम्हाला सांगतो की गाठ मला असल्यामुळे मला कसली भीती नाही, कारण चोवीस घंटे ते माझ्या बरोबर असतात, त्यांच्यामुळे त्यांनाही माहिती आहे. त्यांचा रिपोर्ट तर चुकी जाऊ शकत नाही ना. त्यांचे वरिष्ठ त्यांना रिपोर्ट विचारतील की हा बसून ठेवतो का, हा कोणाला बोलवतो का, हा का उपयोग घालतो. त्याच्यामुळे तो विषयच नाही, आलं लक्षामध्ये. आणि माझ्या ऑफिसला सुद्धा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चार कॅमेरे आहेत, त्याच्यामुळे सगळं रेकॉर्ड होतं. माझ्या घरी सुद्धा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सर्व कॅमेरे आहेत, त्याच्यामुळे मी सगळी काळजी घेतो. हे फक्त षडयंत्र केलेलं आहे, मला बदनाम करण्याचं, माझ्या पार्टीला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. नाही नाही, वरिष्ठ त्यांना माझ्यावर पूर्ण विश्वास आहे ना. विखे पाटलांना माहिती आहे की हा मुलगा कसा आहे, त्यांनी एवढं मोठं दायित्व मला का दिलं, की त्यांचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून त्यांनी दिलं ना. या चुकीचं काम मी करणार नाही आणि भविष्यात माझ्याकडे होणार नाही.
कोणाविरुद्ध तुम्ही गुन्हा दाखल करायला जाणार आहे?
ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी त्या तृप्तीताईंनी तो स्टेटमेंट दिलं त्यांनी किमान विचारलं पाहिजे होतं. त्याच्यामुळे किमान माझं म्हणणं तर कुठे मानावं लागेल ना की ताई आम्ही कुठे चुकलेलो आहोत, तुम्ही सांगा कोणत्या महिलांना आम्ही बोलून घेतलं, तुमच्याकडे कोणत्या महिला आल्या, कोणत्या महिला तक्रार करतात, हे त्यांना विचारावं का लागेल की नाही, शहानिशा करावं लागेल.
या प्रकरणामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली. महिला सक्षमीकरणाचा आवाज उठवणाऱ्या Trupti Desai यांनी भाजपच्या जिल्हाध्यक्षांवरच गंभीर स्वरूपाचा थेट आरोप केल्याने राज्य पातळीवरही या प्रकरणाची चर्चा रंगू लागली. तर जाणीवपूर्वक घरगुती वाढदिवसाच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ दाखवत राजकीय हेतून बदनामी केली जात असल्याचं दिनकर यांनी स्पष्ट केलं. आता या प्रकरणाची चौकशी होऊन Trupti Desai यांच्या आरोपांची काय निष्पत्ती होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर काय कायदेशीर पवित्रा घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, Shrirampur.